आपल्या राज्यात एक गाव असं आहे ज्याच्या निसर्ग सौंदर्यामुळे त्याला थेट महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जातं. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग एकशे दोन वा आणि आज मी बोलतोय सातारा जिल्ह्यातल्या तापोळा या गावाबद्दल. तापोळा या ठिकाणाला महाराष्ट्राचा दडलेला खजिना असं म्हटलं जातं. या गावात तुम्हाला सुंदर आणि मनमोहक दृश्य दिसतात, कारण हे गाव दऱ्याखोऱ्यांनी आणि कोयना धरणाने वेढलेलं आहे. हे ठिकाण महाबळेश्वरपासून तीस किलोमीटर आणि पाचगणीपासून सुमारे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. गर्दीपासून दूर निसर्गाच्या सानिध्यात शांततेत वेळ घालवू इच्छिणाऱ्यांसाठी हे ठिकाण छान आहे. तापोळा तलावावर तुम्ही निसर्गाच्या सुंदर दृश्यांचा आनंद घेऊ शकता. तापोळा तलाव हे एक उत्तम ट्रेकिंग आणि पिकनिक स्पॉट आहे. इथे तुम्हाला बोटिंग, कायकिंग, पॅराग्लायडिंग आणि पोहणं अशा अनेक ॲक्टिव्हिटी करण्याचा चान्स मिळू शकतो. याशिवाय तुम्ही इथल्या ऐतिहासिक किल्ल्यांना भेटी देऊ शकता. जयगड आणि वासोटा हे किल्ले तापोळ्यातल्या घनदाट जंगलातच आहे. ट्रेकिंग करून इथे पोहोचता येतं. त्यामुळे तुमच्याकडे जर काश्मीरला जाण्याचं बजेट नसेल तर तुम्ही तापोळ्याला नक्की भेट देऊ शकता. आणि जर तुम्ही तापोळ्याला आधीच भेट दिली असेल तर तुमचा अनुभव किंवा तिथली अपरिचित ठिकाणं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.